नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात उन्हाळा विशेष थंडगार आणि सुमधुर खमंग अशी खमंग काकडीची रेसिपी किंवा काकडीच्या कोशिंबिरीची रेसिपी. चला तर मग बघूयात आता याची कृती. khamang kakdi बनवण्यासाठी इथे मी घेतल्या आहे 2 मध्यम आकाराच्या काकड्या. अगदी ताज्या अशा काकड्या घ्या, म्हणजे ही khamang kakdi खूप मस्त होते. सर्वप्रथम आपण ह्याचा देठ कापून घेऊ. आणि ह्या देठाच्या साहाय्याने आपल्याला ही खालच्या बाजूने अशी घासून घ्यायची आहे. कधी कधी देठामध्ये काकडी जरा कडवट असते, त्यामुळे अशी एकावर एक घासून आपल्याला याचा जो खालचा रस आहे तो थोडा काढून टाकायचा आहे. दोन्ही काकड्या या प्रकारे आपण घासून टाकू. आता आपण ह्याची साल काढून घेऊ. उन्हाळ्याच्या दिवसात ही khamang kakdi किंवा काकडीची कोशिंबीर खायला खूपच मस्त लागते. दोन्ही काकड्यांची साल काढून झाली. आता आपल्याला चाकूच्या साहाय्याने किंवा विळीच्या साहाय्याने शक्य तेवढी बारीक ही काकडी कापून घ्यायची आहे. अगदी बारीक बारीक काप करा, म्हणजे ही खमंग काकडीचं टेक्स्चर खूपच मस्त येतं. हे बघा, असे असे आपल्याला ह्याला काप द्यायचे आहे. सुरुवातीला उभे उभे आणि नंतर या प्रकारे आडवा. याऐवजी जर तुमच्याकडे चॉपर असेल तर तुम्ही चॉपरने देखील ही बारीक करू शकता किंवा विळीवर देखील छान बारीक करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता सर्व काकडी अगदी मस्त कापून झाली आहे. याच प्रकारची आपल्याला ही कापायची आहे, अगदी बारीक कापा. आता तुम्हाला जर लगेचच ही khamang kakdi खायची असेल तर ही पिळण्याची आवश्यकता नाही, पण तुम्हाला जरा वेळानंतर जर ही खायची असेल तर ही काकडी हलक्या हलक्या हाताने पिळून जरा यातील पाणी काढून टाका, नाहीतर याला खूप पाणी सुटतं. आम्ही लगेचच ही खायला घेणार आहे, त्यामुळे मी ही पिळणार नाही. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, अगदी चिमूटभर साखर, 2 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याची भरड. एक गोष्ट नेहमी करता लक्षात ठेवा की शेंगदाणे अगदी ताजे भाजून घ्या. मंद आचेवर खमंग खरपूस शेंगदाणे भाजा आणि खलबत्त्यात असे जाडसर कुटून घ्या. बरेच वेळा आपण नेहमीच्या वापरासाठी करून ठेवलेला शेंगदाण्याचा कूट घाईघाईमध्ये इथे वापरतो, पण त्याची चव जरा वेगळी येते आणि ह्या ताज्या बनवलेल्या शेंगदाण्याच्या भरडची चव खूप खमंग येते. फरक नक्कीच जाणवेल, करून बघा. 1 ते 1.5 टेबलस्पून खोवलेलं ओलं नारळ घालू.
चवीनुसार लिंबाचा रस घालूया. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही दही देखील वापरू शकता. कोथिंबीर, आपण यामध्ये साखर मीठ घातली आहे, त्यामुळे याला लवकर पाणी सुटतं, म्हणून उशिरा करायचं असेल तर तुम्ही ही पिळून ठेवा. बघा, हे नीट मिक्स झालं. फोडणीसाठी इथे मी 1 टीस्पून तूप गरम करायला ठेवलं आहे. ह्या खमंग काकडीला तूप जिऱ्याचीच फोडणी खूप मस्त वाटते, पण तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तुपाऐवजी तेल देखील वापरू शकता. तूप गरम झालं की त्यामध्ये थोडी मोहरी घालूया. मोहरी तडतडली की जिरे, चवीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे, चिमूटभर हिंग घालूया. गॅसची फ्लेम बंद करू. अगदी खमंग ही फोडणी व्हायला, या फोडणीवरच आपल्या खमंग काकडीची चव अवलंबून असते. थोडे कढीपत्त्याची पानं. फोडणी तयार आहे. ही तयार फोडणी आता ह्या काकडीवर घालू. एक गोष्ट नेहमी करता लक्षात ठेवा, जर तुम्ही ही खमंग काकडी लगेच खाणार असाल तर गरम फोडणी घाला आणि जरा वेळाने खाणार असाल तर ही फोडणी गार करून घाला, म्हणजे खमंग काकडी लवकर खराब होत नाही. गरम तेलाची फोडणी यावर घातली की उन्हाळ्याच्या दिवसात ही कधी कधी लवकर खराब होते, त्यामुळे ह्या टीप नक्की लक्षात ठेवा. पारंपरिक पद्धतीने बनवलेली अतिशय चविष्ट, सुमधुर आणि थंडगार अशी खमंग काकडी तयार आहे. ही खमंग काकडी तुम्ही रोजच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.